हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण लसुनी मेथी आणि त्यासोबत अगदी झटपट 5 मिनिटमध्ये तयार होणारा इन्स्टंट रवा डोसा त्याची रेसिपी बघणार आहोत. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हा 3 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, तर अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर आणि पाव चमचा खायचा सोडा घातलेला आहे. त्यानंतर घातलेला आहे हे 1.5 ग्लास पाणी. तर प्रमाण बोलाल तर 3 वाटी रवा असेल तर 3 वाटी पाणी आपल्याला लागतं यासाठी. आणि त्यानंतर हे आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं आपलं बॅटर वाटून रेडी झालेलं आहे. तर साधारणतः अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तुम्हाला जर थोडंसं थिक वगैरे वाटलं तर अगदी थोडंसं पाणी वाढवलं तरी चालेल. तर आता ते पीठ आपण 10 मिनटं भिजत ठेवणार आहोत. तर तोपर्यंत आपण मेथी बनवून घेऊयात. तर त्यासाठी बनवूयात हा मसाला. तर 2 चमचे शेंगदाणे, 1 चमचा पांढरे तीळ, त्यानंतर 1 मोठा चमचा भाजलेली डाळ आणि साधारणतः 4 काजू आहेत. तर ते आपल्याला अगदी बारीक गॅसवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून ते वाटून घ्यायचं आहे. तर ते मी थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे पाणी. तर साधारणतः अर्धा ग्लास पाणी घालून आपल्याला त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण भाजीची तयारी करूयात. तर मी साधारणतः 1 चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये घालूयात जिरं आणि हा बारीक चिरलेला लसूण आहे. तर लसूण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आणि त्यानंतर घालूयात मेथी. तर ही मेथी मी स्वच्छ साफ करून धुवून चिरून घेतलेली आहे. तर आता ही मेथी आपल्याला अर्धवट अशी शिजवून घ्यायची आहे. तर फक्त जिरं आणि लसूण घातलेलं आहे आपण, त्यामध्ये बाकी काही घातलेलं नाही आहे. तर त्यानंतर घालूयात या मेथीपुरतं मीठ. तर मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि आता परत ते भाजी चांगली मिक्स करून आपल्याला ती पाणी त्यातलं थोडं अटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर साधारणतः एक 2 ते 3 मिनिटमध्ये आपली ही भाजी रेडी होते. तर बघू शकता आता छान अशी भाजी झालेली आहे.
तर आता ती मी काढून घेते एका बाउलमध्ये आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर ग्रेव्ही बनवतोय आपण मेथीची. तर त्यासाठी मी परत 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यावर 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर भरपूर असा लसूण, आता लसूणी मेथी म्हटलं की लसूण भरपूर प्रमाणात जेवढा आपण घालू तेवढं टेस्ट छान येते. तर तो बारीक चिरलेला लसूण घालून तो छान लालसर होईपर्यंत परतवला आहे. त्यानंतर घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा. तर हे मीडियम साईजचे 2 कांदे आहेत आणि त्यानंतर हे मीडियम साईजचे 2 टोमॅटो, तेही अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा आणि टोमॅटो आपल्याला आता परतवून घ्यायचा आहे. तर आता ते परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मसाले. तर मी धनाजिरा पावडर घातले, त्यानंतर हळद घातले, मिरची पावडर घातलेली आहे 2 चमचे, तर ती तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर घातलेला आहे गरम मसाला पावडर 1 चमचा. तर ते सगळं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं की नंतर आपण वाटून घेतलेलं शेंगदाणे आणि तिळाचं ते मिश्रण ते घालून घेणार आहोत आणि तेही आपल्याला या ग्रेव्हीसोबत छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आता मेथीच्या भाजीसाठी आपण मीठ घातलेलं आहे, तर त्या प्रमाणातच आपण आता या ग्रेव्हीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आणि साधारणतः परत 5 मिनटं तेल सुटेपर्यंत परतवून नंतर आपण घालणार आहोत पाणी. तर अगदी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर ही आपली ग्रेव्ही शिजण्यासाठी म्हणून, आणि मधून अधून ढवळत राहायचं आहे जेणेकरून आपली ग्रेव्ही खाली पॅनला चिकटू नये. आणि नंतर छान उकळी आली की नंतर आपण त्यामध्ये मेथी घालून घेणार आहोत. आता ती मेथीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता आपण ती काढून घेऊयात. तर चपाती असो, भाकरी असो, पराठा असो किंवा डोसा असो, कोणत्याही भाजीसोबत कोणत्याही कशासोबतही म्हणजे छान लागते अशी ही मेथीची भाजीची रेसिपी आहे. आणि रोज रोज आपण फक्त भाजी खातो, तर असं थोडंसं वेगळं कधीतरी खूप छान असं लागतं. तर आता ती भाजी झालेली आहे. तर आता आपण डोसा करून घेऊयात. तर आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. त्यानंतर मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये घालूयात थोडंसं तेल आणि त्यावर आपल्याला डोसे घालून घ्यायचे आहेत.
तर हा डोशाचा प्रकार अगदी झटपट होणारा आहे. कधी आपल्याला थोडंसं काहीतरी चेंज खायची इच्छा असते आणि आपल्याकडे डोशाचं बॅटर वगैरे रेडी नसतं, तर हे अगदी इन्स्टंट झटपट 2 मिनिटमध्ये तयार होणार आहे. तर आता डोसा पॅनवर पसरवून घेतलेला आहे. नंतर त्यावर ठेवूयात झाकण आणि एक साईड छान शेकून घ्यायची आहे. आणि तुम्हाला असाच न दुसरी साईड शेकता जरी खायचा असेल तरी तो शिजलेला आहे, पण मी थोडा कुरकुरीत होण्यासाठी म्हणून दोन्ही साईडनं खरपूस असा भाजून घेणार आहे. तर बघू शकता अगदी मऊ लुसलुसीत आणि जाळी पण खूप छान अशी सुटली आहे आपल्या डोशाला. तर असेच मी डोसे बाकी पण करून घेतलेले आहेत. तर आता हे डोसे मी मेथीच्या भाजीसोबत सर्व केलेले आहेत. तर खूप छान रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि ही मेथीची भाजी आणि रव्याचा इन्स्टंट डोसा याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.